उन्हाळा सुरू झाला की वातावरणातील उष्णता तर वाढतेच, त्याचबरोबर शरीरात देखील उष्णतेचं प्रमाण वाढतं. अशा वेळेस भूक लागत नाही किंवा काही खावंसं वाटत नाही. अतिउष्णतेमुळे बऱ्याचदा काय होतं, डोक्याची, डोळ्यांची तसेच पूर्ण शरीरात जळजळ होते. त्यामुळे शरीराला थंडावा मिळण्यासाठी आपल्या रोजच्या जेवणामध्ये दही, मसाला ताक, ज्यूस किंवा इतर सरबत असतात. पण अशा वेळेस तुम्ही असा कलिंगडचा सरबत नक्कीच करून पिऊ शकतात. कलिंगड हे अतिशय थंड असल्यामुळे शरीराला बराच फायदा होतो. शिवाय त्यामध्ये पाण्याचं प्रमाणसुद्धा जास्त असतं. तर हा कलिंगडचा सरबत फक्त 2 ते 3 मिनिटांमध्ये बनतो, जो खाता पण येतो आणि पिता पण येतो. असा सरबत तुमच्या घरी आलेल्या पाहुणे मंडळींना दिलात तर तुमचे पाहुणे प्रचंड खुश होतील, इतका हा छान सरबत लागतो. चला मग सुरुवात करूया झटपट होणारा कलिंगडचा सरबत बनवायला. नमस्कार मंडळी, Maauli's Kitchenमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत आहे. तर इथे मी कलिंगड घेतलं आहे. कलिंगड घेताना कधीही यावर असा पिवळसर डाग असलेला घ्यायचा, कारण असा कलिंगड हा आतून लाल भडक असतो. या फळामध्ये भरपूर असं पाण्याचं प्रमाण असतं, शिवाय अगदी थंड असं हे फळ असतं. त्यामुळे उन्हाळ्यात कलिंगडचं सेवन आवर्जून करावे. तर या सरबतासाठी इथे मी सब्जाचा वापर करणार आहे. सब्जाचं सेवन केल्यास अतिउष्णतेपासून बराच फायदा होतो. तर सब्जाचे बी हे काळपट रंगाचे आणि आकाराने अतिशय बारीक असतात, पण या बियांचे सेवन केल्यास प्रचंड फायदा होतो. एक ग्लास पाण्यामध्ये एक लहान चमचा सब्जाचे बी आणि थोडीशी खडीसाखर घालून असं हे ग्लासभर पाणी प्यायल्याने छातीत किंवा आपल्याला अतिउष्णतेमुळे पोटामध्ये भरपूर अशी जळजळ होते. मग अशा वेळेस रोज असं सब्जाचं पाणी प्यायल्याने बराच फायदा होतो. मग तुम्ही तुमच्या आवडीनुसार पाण्यामध्ये किंवा थंड दुधामध्ये सब्जा घालून पिऊ शकतात. या सरबतासाठी इथे मी 2 चमचे सब्जा अर्ध्या वाटी पाण्यामध्ये भिजत ठेवला होता आणि अवघ्या 2 मिनिटांमध्ये हा असा छान फुलतो. तर मी फक्त 2 चमचा सब्जा भिजत घातला होता आणि आता तुम्ही पाहू शकता किती भरपूर असा हा झाला आहे. तर आपण इथे कलिंगड कापून घेऊ. इथे मी पावभाग कलिंगडचा वापरणार आहे. असे बारीक बारीक कापून घेतले की यामध्ये असलेले बी देखील निघून जाते आणि असा बारीक कापून कलिंगड सरबतामध्ये घातल्याने तो खातासुद्धा येतो. अशा पद्धतीने कलिंगड कापल्याने खरंच खूप फायदा होतो. यामध्ये असलेले बी बघा बाजूला काढायला किती सोपं जातं. तर इथे मी अर्धा लिटर दूध घेणार आहे, त्यामुळे पावभाग कलिंगड पुष्कळ झाला. तर इथे पाहू शकतात कलिंगड कापून झालं आहे. अवघ्या 2 मिनिटांमध्ये हा कलिंगडचा सरबत बनतो, इतका सोपा आहे. इथे मी अर्धा लिटर गाईच्या दुधाचा वापर करणार आहे. तर दूध गरम करून पुन्हा थंड करून न घेता अशा पद्धतीने डायरेक्ट थंड दुधाचा वापर केल्याने सरबत चवीला छान लागतो. आता यामध्ये 3 लहान चमचे पिठी साखर घालायची. तुम्हाला जास्त गोड आवडत असल्यास यामध्ये एखादा चमचा साखर वाढवली तरी चालेल.
तर इथे दुधामध्ये हा संपूर्ण भिजवून घेतलेला सब्जा आहे हा घालून घ्यायचा. अर्धा लिटर दुधासाठी 2 चमचा सब्जा भरपूर होतो. आता घालूयात हे बारीक फोडी करून घेतलेले कलिंगड. तर कलिंगडमध्ये पाण्याचं प्रमाण जास्त असतं, त्यामुळे जेव्हा तुम्ही दुधामध्ये हे कलिंगड घालतात तेव्हा याची क्वांटिटी ही अगदी डबल होते. त्यामुळे हे सरबत 5 ते 6 जण आरामात पिऊ शकतात. सर्व छान एकजीव झालं की यामध्ये घालूयात rose syrup. यामध्ये rose syrup किंवा रूह अफजाचा वापरसुद्धा करू शकतात. तर इथे मी 5 ते 6 चमचे हे rose syrup घालत आहे. यामुळे छान चव आणि मस्त रंग सरबताला येतो. इतर कोणतेही इसेन्स न वापरता हा rose syrup घालून हे सरबत चवीला खूपच छान लागतं. हे सिरप गोड असतं, त्यामुळे सुरुवातीला साखर जास्त न घालता थोडीच घाला, कारण यामध्ये आपण रोज सिरपचा वापरसुद्धा करत आहोत. वाटलंच तर यामध्ये साखर किंवा rose syrup याचं प्रमाण थोडी चव घेऊन कमी जास्त करू शकतात. आता सर्व छान एकजीव करायचं. तर इथे आपलं थंडगार कलिंगडचं सरबत तयार आहे, जो तुम्ही पिऊ शकतात किंवा पिता पिता सुद्धा खाऊ शकता. तर हा सरबत थंड करण्यासाठी फ्रीजमध्ये थोडा वेळ ठेवून देऊ आणि त्यानंतर हे थंड थंड सरबत सर्व करू. तर इथे आपलं थंडगार कलिंगडचं सरबत तयार आहे. बऱ्याचदा आपल्या घरी उन्हाळ्यात रोज जेवणामध्ये दही, मसाला ताक किंवा अधूनमधून लिंबू सरबत असतं, पण असा हा कलिंगडचा अवघ्या 2 मिनिटात तयार होणारा सरबत तुम्हाला बनवायला नक्कीच आवडेल. हा असा सरबत घरी बनवला तर लहान मुलं देखील आवडीने या सरबताचा आनंद घेतील. तर मन तृप्त करणारं हे कलिंगडचं खाता खाता पिणारं किंवा पिता पिता खाणारं सरबत नक्की तुम्ही सुद्धा करून पहा आणि तुमच्या घरच्या मंडळींना हे कलिंगडचं सरबत कसं वाटलं हे मला कळवायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशा छानशा आणि नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत स्वादिष्ट खा आणि आस्वाद मिळवा. माऊलीज किचनला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.